काय खर्च केलाय तिथं हे पाहण्यासाठी स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून आम्ही सर्वजण उद्या हे तिथं पाहायला जाणार आहोत. पण त्याच्या अगोदरच इतकी धास्ती या भाजप शिवसेना सरकारने घेतली की तिथं लावणारे सगळे बोर्ड्स, आम्ही सगळ्या गोष्टी नियमा नियम बाहेरच्या कुठेही गेलो नाहीये, सगळे बोर्ड्स पलीकडं भाजप शिवसेनेचे बोर्ड लागलेत, काँग्रेस राष्ट्रवादीचे बोर्ड लागलेत, आता आमचे सुद्धा बोर्ड तिथे लागले. आमचे सगळे बोर्ड फाडून काढून सगळे टाकले. त्याच्या पलीकडे जाऊन इतकी त्यांनी मोहीम हातात घेतली की जिथं व्यावसायिक व्यावसायिक जे लोक आहेत त्यांना ज्यांना टेंडर ऑर्डर दिल्या होत्या त्यांच्या तिथं जाऊन त्यांना धमकावून ते सगळे बोर्ड ताब्यात घेतले. त्यांना धमकावून सांगितलं तुम्ही प्रिंटिंग केलं तर बघा. टप्पा त्यांच्याकडून झाला. दुसरा टप्पा जिथं आम्ही बोट बुक केल्या होत्या, रीतसर बुक बुक केलेले आहेत. आम्ही कुठला जी बोटवाल्यांना जी पेरिफेरी दिली आहे त्या पलीकडे कुठे जायचं नाहीये त्यांना, तिथं पण आम्ही जाणार होतो. तिथं सुद्धा त्या बोटवाल्यांना सगळ्यांना बोलून घेतलं आणि त्यांना धमकवलं आणि सांगितलं की तुम्ही जर ह्या बोटीत या सगळ्या स्वराज्याच्या लोकांना जर तुम्ही भेटलं तर याद राखून ठेवा, तुमच्या बोटीचे परमिशन सुद्धा आम्ही कॅन्सल करू. ही कसली दडपशाही चालू आहे ही? खऱ्या अर्थाने या भाजपची मोगलशाही आहे असं म्हटलं तर सुद्धा काही चुकीचं नाही. म्हणजे एवढी धास्ती घ्यायची, पण आम्ही काय चुकीचं करायला लागलो? आम्ही रितसर बोटीच्या परवानग्या घेतल्या, रितसर होर्डिंग्ज लावले, तिथं आम्ही काय जिथं एका बोटीत शंभर लोकांची परवानगी तिथं पन्नास लोकांची तिकीट आम्ही घेतले. शंभर लोकांची तिकीट येईल पण पन्नास लोकच नेणार आम्ही. आम्ही स्पीड बोट्स घेतल्या, प्रेस मीडियाला घेऊन जाणार होतो, पण कुठं जाणार होतो? जिथं जी लाईन लागलेली आहे त्या लाईनच्या पलीकडे आपल्याला जायचं नाही, तिथंपर्यंतच जाणार होतो. म्हणजे आम्ही आमचा अधिकार हा लोकांच्या पुढे जायचं नाही, लोकांना समजून सांगायचं नाही की किती हे खेळ करायला लागलेले आहेत, गडकोट किल्ल्यांचं लांबच. आणि म्हणून या सरकारने अशी जर दडपशाही जर पुढे ठेवली किंबहुना आम्ही हे गोष्टी खपून घेणार नाहीत. मला एक उदाहरण सांगायचंय. तो खेरवाडी बांद्राला तो एक पी I तिथला गुरव म्हणून, त्या गुरवनी काल रात्री जिथं हे फ्लेक्स लावत होते त्या लोकांना पकडलं, ती गाडी ताब्यात घेतली, त्यांना जेलमध्ये नेलं, पोलीस स्टेशनमध्ये नेलं आणि जोरात मारहाण केली. मारहाण करायचा काय संबंध आहे? आणि त्याला वर विचारतात, अरे भाजपचं सरकार आहे, तू कसं करू शकतोस हे? मी एवढी दडपशाही आहे भाजपची, ही मोगलशाही नाही तर काय? म्हणजे इतिहासात आम्ही ऐकलं होतं मोगलशाही, हे तर मोगलशाही सारखं वागायला लागलेले आहेत.
हे आम्ही खपवून घेणार नाही आणि आम्ही हे चालून घेणार नाही. आणि उद्या सहा तारखेला आम्ही या मोहिमे मोहिमेसाठी जाणार आहे. हे प्रतिकात्मक आंदोलन आहे. आम्हाला काय तिथं काळे झेंडे किंवा जाऊन तिथं कायदा मोडून काही करायचं नाहीये. जे काय कायदेशीर आहे त्याप्रमाणे आम्हाला आमचं मत व्यक्त करायचं आहे आणि तो आमचा अधिकार आहे. आणि म्हणून उद्या आम्हाला कधी अडवण्याचा प्रयत्न केला तर त्याला जबाबदार तुम्ही असाल. बाकी काही विचारचे असतील तर प्रश्न विचारू शकता.
हे कधी दोन गेल्या दोन तीन दिवसात घडलंय का हे? म्हणजे
हे हो, दोन तीन दिवसापासून चालू आहे की फ्लेक्स काढणं, किंबहुना त्या बोटीवाल्याच्या मालकांना बोलून धमकावणं आणि जे मी खेरवाडीचं मी जे बोललो तुम्हाला ते काल संध्याकाळचं, काल रात्रीचं.
किती बोटी तुम्ही बुक केल्या होत्या, आता किती बोटींची व्यवस्था?
मला वाटतं किती शंभर बोटी शंभर बोटी बुक केल्या, पण पन्नास कन्फर्म आहेत त्याच्यातल्या.
शंभर बोटी बुक केल्या होत्या, पन्नास कन्फर्म आहे.
त्यातले पैसे सुद्धा आम्ही त्यांना दिले आणि त्यांनी पैसे सुद्धा का स्वीकारले? ते पैसे का स्वीकारले? कारण का नियमाबाहेरचं आम्ही काय करणार आहे? जिथं पर्यटक फिरतात, जिथं पर्यटक राऊंड मारतात तिथंच राऊंड मारणार. आम्हाला काही जास्त लांब दुर्बीण दुर्बिणी बघावं लागेल. आता हे सुद्धा तुम्ही करून देत नाही. त्या जिथं ते खडकाळ आहे तिथं घेऊन जा, अजिबात नाही. आम्हाला नाही जायचं त्या जिथं खडकाळ आहे, आम्ही लांब बघू ना. म्हणजे आमचा अधिकार सुद्धा तुम्ही दाबायचा. इकडे स्वतःची चूक झाकायची, म्हणजे स्मारक तर उभा करायचं नाही, इलेक्शनच्या अगोदर येऊन खेळ करायचा आणि मतं म्हणजे मतं मिळवण्यासाठी सगळे सगळी धडपड करायची.
तुम्हाला थांबवण्यासाठी सगळं केलं जाते का तिथं जाऊन द्यायचं नाही किंवा आणि कोण करतंय प्रामुख्याने भाजप?
नाही, प्रामुख्याने सरकारच आणि प्रामुख्याने भाजपचे लोक. भाजपचे लोक म्हणजे कारण का मोदी, मोदींचं नाव मी घेतलंय. मला सांगा, दोन हजार सोळाला तुम्ही जलपूजन नरेंद्र मोदी पंतप्रधानांच्या हस्ते करताय. हा किरकोळ माणूस नाही, प्रथम नागरिक आहे देशाचा. ज्यावेळी पंतप्रधान मोदी तिथे येतात, मोदीजी तिथे येतात, याचा अर्थ काय की सगळ्या परमिशन्स क्लिअर पाहिजे. तुम्ही कुठलाही व्यक्ती येऊन आला नाही, तो साधा माणूस येऊन उद्घाटन करून गेलाय. ज्यावेळी पंतप्रधान येतात ते तुमच्या परमिशन्स क्लिअर पाहिजे. आज तुम्ही बोलता की आमच्या पंचवीस पंच्याहत्तर टक्के परमिशन्स आम्हाला मिळालेत, पंचवीस टक्के राहिलेत, तर पंचवीस टक्के राहिले तर तुम्ही ही चूक आहे तुमची. तुम्ही शंभर टक्के परमिशन घेऊनच नरेंद्र मोदीजींना पंतप्रधानांना बोलवायला पाहिजे होतं. ही आमची चूक आहे का? आमचा अधिकार नाही तुम्हाला प्रश्न विचारायचा? आणि म्हणून ते विचारण्यासाठी आम्ही उद्या निघू.
आता विद्यमान मुख्यमंत्र्यांशी या संदर्भात कधी काही बोलणं झालं का ऑफिस? कारण आधी ठीक आता विद्यमान तर काय धर्मवीर वगैरे आहेत.
नाही, सविस्तर व्यक्तिगत अनेक हेच मुख्यमंत्री नाही, पूर्वी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना सुद्धा माझी त्यांच्याशी ही चर्चा झालेली आहे. मी वेळोवेळी हा आवाज उठवलेला आहे, वेळोवेळी त्यांच्याशी पत्रव्यवहार केलेला आहे. त्याच्यावर नुसतं म्हणतात की करायचंय, बघू, करू, पण पुढं काही नाही.
आणि आमच्या सगळ्या मुख्य पदाधिकाऱ्यांना सुद्धा धमक्या यायला लागलेल्या आहेत, पोलीस डिपार्टमेंटकडनं सुद्धा यायला लागले आहेत, तुमच्यावर गुन्हा नोंद करू, तुमच्यावर हे करू, तुमच्यावर ते करू. म्हणजे चांगल्या कामासाठी सुद्धा सरकारच्या माध्यमातून आणि सरकारी दफ्तराच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून या धमक्या येतात. हे दुर्दैव आहे. मग ही मुघलशाही नाही का? ही हुकुमशाही नाही का? ही दडपशाही नाही का? आणि आम्ही गप्प बसायचं
उद्या तुम्हाला तिथे काही जा- जा- जाऊ नका वगैरे असं तर काही सांगण्यात आलेलं नाही ना?
नाही. मला काय फोन काय आलेला नाहीये, पण मी प्रामाणिकपणाने.